ओम गं गणपतये नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीमद दासबोध दशक दहा समास नऊ पुरुष प्रकृती. श्रीराम. आकाशात वायू निर्माण झाला त्याप्रमाणे परब्रह्माच्या ठिकाणी मूळ माया उत्पन्न झाली. त्या वायूमध्येच सूक्ष्म रूपाने पंचमहाभूते आणि त्रिगुण असतात. वडाच्या झाडाचे बी अगदी लहान असते. बी फोडून पाहिली तर तेथे झाड दिसत नाही, पण त्या एका बीजापासूनच वृक्षाचे समूहच्या समूह निर्माण होतात. तशी मूळ माया ही बीजरूप असून तिच्यापासून ह्या दृश्यसृष्टीचा विस्तार झाला आहे. त्या मूळ मायेचे स्वरूप नीट विचारपूर्वक जाणून घ्यावे. तेथे दोन भेद आहे, त्यांची प्रचिती विवेकाने घ्यावी. निश्चल स्वरूपात जी चंचलता निर्माण होते तोच वायू होय. निश्चल म्हणजे न हलणाऱ्या ठिकाणी जी चंचलता निर्माण होते तोच वायू होय. त्यामध्ये ती जाणीव असते, तेच जगज्ज्योतीचे सातत्याने अस्तित्व होय. वायूचा प्रकार जगज्ज्योती. वायू आणि जाणीव दोन्ही मिळून मूळ माया असते. सरिता शब्द उच्चारताच कुणी बाई असावी असे वाटते, पण प्रत्यक्षात ती नदी म्हणजे पाणीच असते. त्याप्रमाणे मूळ माया शब्दही उच्चारल्यावर बाईची कल्पना येते खरी, पण विवेकी माणसाने नीट विचार करून मूळ मायेचे स्वरूप जाणून घ्यावे. वायू आणि जाणीव म्हणजेच जगज्ज्योती मिळून एकत्रितपणे त्यांना मूळ माया म्हणतात. वायू आणि जाणीव, जाणीव म्हणजे जगज्ज्योती, जाणीव म्हणजे जगज्ज्योती ही आणि वायू हे दोघं मिळून एकत्रितपणे त्यांना मूळ माया म्हणतात. यालाच पुरुष आणि प्रकृती असंही म्हणतात. वायूला प्रकृती म्हणतात आणि जगज्ज्योती म्हणजे जाणीव तिला पुरुष म्हणतात. पुरुष प्रकृती यांनाच शिवशक्ती असंही म्हणतात. जगज्ज्योती म्हणजेच जाणीव म्हणजेच पुरुष म्हणजेच शिव आणि वायू म्हणजेच प्रकृती म्हणजेच शक्ती. वायूमधील जाणीव, वायूमधील विशेष जाणीव हीच प्रकृतीमधील पुरुष होय. या गोष्टीवर विश्वास ठेवलाच पाहिजे. वायू शक्तिमय आहे तर ईश्वर जाणीवमय आहे. यालाच अर्धनारी नटेश्वर असेही लोक निरंतर म्हणतात.
पुन्हा ऐका, वायू शक्तिमय तर ईश्वर जाणीवमय आहे. यालाच अर्धनारी नटेश्वर असेही लोक निरंतर म्हणतात. वायूमध्ये जो जाणीव गुण असतो तेच ईश्वराचे लक्षण होय. जाणीव म्हणजे सत्वगुण, नेणीव म्हणजे तमोगुण आणि जाणीव नेणीवचं मिश्रण म्हणजेच रजोगुण. तर वायूमध्ये जो जाणीव गुण असतो तेच ईश्वराचे लक्षण होय. त्याच्यापासूनच पुढे त्रिगुण उत्पन्न झाले. त्या त्रिगुणांपैकी जो शुद्ध सत्वगुण तेच जाणीवेचे लक्षण होय. त्याचा देहधारी तो vishnu जाणावा. म्हणजे वायूमधून जाणीव वायूमध्ये असतो आणि त्या जाणीवेतून त्रिगुण उत्पन्न होतात. त्रिगुणात तीन गुण असतात, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. त्यातल्या शुद्ध सत्वगुण म्हणजेच जाणीवेचं जे लक्षण आहे तो जेव्हा देहधारी होतो तो आहे vishnu. त्याच्या अंशानेच जग चालते असे भगवद्गीता सांगते. दृश्यामध्ये गुंतल्यामुळे शुद्ध जाणीवेचा अंश म्हणजे अहम ब्रह्मास्मी हा शुद्ध जाणीवेचा अंश आहे तो लोप पावतो. कशामुळे? म्हणजे हे ज्ञान आपण हरवून बसतो किंवा विसरून जातो. अहम ब्रह्मास्मी म्हणजे शुद्ध जाणीवेचा अंश कशामुळे? कारण दृश्यामुळे, दृश्यामध्ये गुंतल्यामुळे, म्हणजे या दृश्यसृष्टीमध्ये, मायेमध्ये, या संसारामध्ये अडकल्यामुळे, यालाच सत्य मानल्यामुळे आपण म्हणजे जीव ह्या आपल्या शुद्ध जाणीवेचा अंश म्हणजे आपण ब्रह्मच स्वरूप आहोत स्वतः, हे ज्ञान विसरून जातो. अहम ब्रह्मास्मी हा अंश लोप पावतो, विसरून जातो. सारासार विचाराने तो प्रचितीला येतो. म्हणजे जेव्हा आपण निरक्षीर विवेक बुद्धीने विचार करतो, चिंतन मनन करतो, तेव्हा आपल्याला ते अनुभवाला येतं. ती शुद्ध जाणीवच सर्व प्राणीमात्रांमध्ये विभागली गेली. त्या जाणीवेच्या योगानेच सर्व प्राणी आपापल्या देहाचे संरक्षण करतात. जाणीव म्हणजे जाणणं, म्हणजेच ज्ञान असणं, सेन्सिटिव्हिटी, सेन्सिबल असणं, हे त्याचंच एक शब्द आहे, पूर्ण नाही पण काही अंशी त्याच्या समानार्थी. त्या शुद्ध जाणीवेचे नाव जगज्ज्योती असून तिच्या योगानेच सर्व प्राणी मात्र जगतात. शुद्ध जाणीव म्हणजेच जगज्ज्योतीमुळे.
याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला नेहमी येतोच. जगात जितके म्हणून प्राणी आहेत, पक्षी, जनावरे, किडा, मुंगी आदी कुणीही असो, त्यांच्या अंगी निरंतर जाणीव खेळत असते. जाणीवेच्या योगाने त्यांना धोका वाटला, म्हणजे त्यांना काही रिस्क आहे त्यांच्या जीवाला असं जर वाटलं किंवा काही धोका आहे असं वाटलं की ते पळून जातात आणि जीव वाचवतात. जाणीवेमुळे जाणीवेमुळेच ते लपतात, दडतात आणि अशा प्रकारे स्वसंरक्षण करतात. ही शुद्ध जाणीवच सर्व जगास वाचवते, म्हणून तिला जगज्योती नाव दिले जाते. ती जाणीव नष्ट झाली की प्राणी जिथल्या तिथे मरून पडतात. मूळ मायेतील जाणीवेचाच पुढे विस्तार झाला. उदकाचे तुषार म्हणजे पाण्याचे थेंब असावेत तसे जाणीवेपासून अनंत रेणू म्हणजे कण निर्माण झाले. त्याप्रमाणे देव, देवता, दैवते, भूते वगैरे आपापल्या सामर्थ्यानुसार सृष्टीमध्ये फिरत असतात. त्यांना मिथ्या म्हणजे खोटं म्हणू नये. वायुस्वरूपात ती सदा फिरत असतात आणि स्वतःच्या इच्छेनुसार रूपे पालटत असतात, म्हणजे प्रत्यक्ष रूप घेत असतात. अज्ञानी लोकांच्या ठिकाणी भ्रम असतात, संकल्प असतात, म्हणून त्यांना बाधा करतात. हे जे काही दैवत, भूत, देवता वगैरे असतात ते अज्ञानी लोकांच्या ठिकाणी भ्रम असल्याने, संकल्प असल्याने, काहीतरी बद्ध असल्याने त्यांना ते बाधा करतात. जो आत्मज्ञानी असतो त्याच्या ठिकाणी कुठलाही संकल्पच नसतो, म्हणजे त्याला काही अपेक्षा नसते किंवा त्याला काही दुःख नसतं, आनंद नसतो, तो याच्या पलीकडचा असतो. कारण की त्याने आत्मस्वरूपाला, ब्रह्म वस्तूला, आत्मवस्तूला म्हणजेच परब्रह्माला जाणलेला आहे, स्वस्वरूपाला जाणलंय, म्हणून त्याला काही हवंय दुसरं असं त्याचा काही संकल्पच नाही आहे. म्हणून त्याला ते जे वायुरूपाने फिरणारे असतात अदृश्य रूपाने, देव, देवता, दैवत, भूत, हे त्याला बाधा करूच शकत नाहीत. म्हणून आत्मज्ञानाचा अभ्यास करावा. आत्मज्ञानाचा अभ्यास केल्याने सर्व कर्मांचे खंडन होते, म्हणजे कर्मापासून कर्मबंधनात अडकण्याचा वेळ येत नाही. म्हणजे कर्म आपलं शरीर करत राहतंय, पण त्याचा अहंकार त्या आत्मज्ञानी व्यक्तीकडे नसतो, कारण की तो स्वतःला जाणलेला असतो त्याने स्वतःच्या स्वरूपाला. तो स्वतःकडे करते पण घेत नाही, कोणत्याही चांगल्या गोष्टीचं सुख उपभोग याची अपेक्षा करत नाही, किंवा चांगलं काही केलं त्याची स्तुती स्वतःबद्दल त्याला अभिमान उरत उरलेला नसतो, आणि काही वाईट झालं त्याच्या हातून कळत न कळत तरी त्याला त्याचे दुःख असं काही वेगळं नसतं, कारण की तो स्वतःकडे त्याचं करते पण घेत नाही. त्यामुळे ना त्याच्या मनात न्यूनगंड आहे, ना त्याच्या मनात अहंकार अभिमान आहे. त्यामुळे आत्मज्ञानाचा अभ्यास केल्याने सर्व कर्मांचे खंडन होते. ही अगदी रोकडी म्हणजे प्रत्यक्ष प्रॅक्टिकल प्रचिती अनुभव आहे. यात संदेहाला म्हणजे संशयाला, डाऊटला जागाच नाही. ज्ञानाशिवाय कर्मफल कदापिही नष्ट होत नाही. ज्ञानाशिवाय कर्मफल कदापिही नष्ट होत नाही. त्याचप्रमाणे सद्गुरूशिवाय ज्ञान झाले असेही कधी घडू शकत नाही. म्हणजे ज्ञान होण्यासाठी सद्गुरू पाहिजेच. सद्गुरूशिवाय म्हणजे मार्गदर्शकाशिवाय किंवा अनुभवी ज्ञानी व्यक्तीशिवाय आपल्याला ज्ञान मिळालं असं काही होऊ शकत नाही. भक्त प्रल्हादालाही नारद लागले, ध्रुव बाळालाही नारद लागले, व्यासांना त्यांचे गुरु होते, व्यास हे सुद्धा गुरु होते त्यांचे, ज्यांचं नाव आहे त्यांचा मुलगा शुकमुनी, ज्यांनी भागवत सांगितलं, तर ते व्यासांकडूनच सांगितलं. आणि वाल्मिकींना सुद्धा नारदाने सांगितलं, ब्रह्मदेवाने सांगितलं, व्यासांना ब्रह्मदेवाने सांगितलं. तर प्रत्येकाला कोणी न कोणी गुरु आहे. ब्रह्मदेवालाही vishnu ने सांगितलं, नारायणाने सांगितलेलं आहे. तर असं प्रत्येकाला, अगदी रामाला, भगवंत रामाला सुद्धा गुरु आहेत वसिष्ठ. आणि तसंच योग वासिष्ठ हा ग्रंथ त्या त्याचाच भाग आहे की रामाला जे प्रश्न पडलेत ते त्या त्यांचे गुरु त्यांचे उत्तरं देत आहेत त्यांना. तसंच श्रीकृष्णाला पण सांदीपनी गुरु आहेत, अर्जुनाचा गुरु श्रीकृष्ण आहे. असं प्रत्येक गुरुशिवाय ज्ञान ज्ञानी कोणी होत नाही, ज्ञान कोणाला होत नाही. आणि कर्माचं फळसुद्धा ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय नष्ट होत नाही. म्हणून सद्गुरूंना शरण जावे. गुरु दत्तात्रेयांचे सुद्धा चोवीस गुरु होते, कारण ते प्रत्येकाकडून काहीतरी ज्ञान घेत आहेत. नवनाथांचेही गुरु आहेत. तसंच शोधून सत्संग करावा, म्हणून सद्गुरूंना शरण जावे, शोधून सत्संग करावा आणि अंतर्यामी म्हणजे हृदयामध्ये, विचारांमध्ये, मनामध्ये स्वतःला साक्षी मानून अंतर पुरुषाला, ब्रह्म परब्रह्माला साक्षी ठेवून सतत तत्वविचाराने, तत्वविचाराचे मनन म्हणजे या सगळ्या तत्वांचं, सृष्टीचं, मायेचं, परब्रह्माचं मनन, निदिध्यासन करावं. तत्वाने तत्वांचे निरसन झाले की आपण केवळ आत्मरूपाने उरतो. आत्म्याशी अनन्य भाव ठेवल्याने स्वस्वरूपानुभव म्हणजेच परब्रह्माचा अनुभव, ज्ञान येऊन साहजिकच सार्थकता लाभते. विचार न करता जे जे करावे ते चांगले होते असं नाही. विचार न करता जे जे करावे ते चांगले होत नाही आणि व्यर्थच जाते. म्हणून सर्वप्रथम विचाराच्या ठिकाणी प्रवृत्त झाले पाहिजे, म्हणजे आधी विचार केला पाहिजे.
त्याशिवाय काहीही करणं, आचरण, वागणं वगैरे व्यर्थ आहे. जो सारासार विचार करून पाहतो तोच पुरुष म्हणवून घेण्यास योग्य ठरतो. पुरुष म्हणजे आत्मा, योग्य व्यक्ती किंवा जीव किंवा भक्त म्हणून घेण्यास किंवा ज्ञानी म्हणून घेण्यास योग्य ठरतो. कोण? जो सारासार विचार करून पाहतो तो. जो या प्रकारे विचार करत नाही तो पशु आहे, तो पुरुष म्हणजे मनुष्य नाही. अशा अर्थाची वचने भगवंताने ठाई ठाई वेळोवेळी बोलून दाखवली आहेत. सिद्धांताचा निश्चय व्हावा म्हणून प्रथम पूर्व पक्ष मांडून त्याचे खंडन करावे लागते, पण साधकांनी चर्चेतच न गुरफटता आत्मसाक्षात्कार करून घ्यावा. सतत श्रवण म्हणजे ऐकणं, मनन म्हणजे ऐकलेल्या गोष्टींना आठवणं, निदिध्यासन म्हणजे जे ऐकलंय त्यावर विचार करून त्यातून सार काय आहे ते विचारपूर्वक लक्षात ठेवणं. असं सतत मनन, श्रवण, मनन, निदिध्यासन केले असता प्रचिती येते, अनुभव येतो आणि विश्वास दृढ होतो. मग रोकडा साक्षात्कार म्हणजे समोर प्रत्यक्ष खरा साक्षात्कार होण्यासाठी वेगळे सायास, वेगळे कष्ट करावेच लागत नाही. केव्हा कष्ट करावे लागत नाही साक्षात्कार होण्यासाठी? जेव्हा प्रचिती येते आणि विश्वास दृढ होतो तेव्हा. प्रचिती म्हणजे अनुभव केव्हा येतो आणि विश्वास केव्हा दृढ होतो? जेव्हा आपण निदिध्यासन करतो, मनन करतो, चिंतन करतो. केव्हा करतो ते? जेव्हा आपण श्रवण करतो सद्गुरूंकडून, संतांकडून, ज्ञानी व्यक्तीकडून, अनुभवी व्यक्तीकडून, तेव्हा. इति तीस ovya संपूर्ण. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पुरुष प्रकृती नाम, पुरुष प्रकृती नावाचा समास नववा समाप्त झाला. जय जय रघुवीर समर्थ. goodreading चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला हा आणि इतर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि आप्तपरिचितांना याबद्दल अजून माहिती व्हावी, ज्ञान व्हावं, त्यांनाही तुमच्यासारखंच आनंद भेटावा यासाठी त्यांनाही हे व्हिडिओज शेअर करावे. तुम्हाला काही कमेंट सेक्शनमध्ये लिहायचं असेल तर तुमचं स्वागत आहे, मी ऐकायला आतुर आहे. पुन्हा भेटूया पुढील भागात दशक दहाच्या शेवटच्या समासात म्हणजे दशक दहाच्या दहाव्या समासात चळाचळ निरूपण म्हणजे चल आणि अचल अशा बद्दल आणखी माहिती घेण्यासाठी. धन्यवाद.